तर गोष्ट आहे 10 नोव्हेंबर 2025ची. दिल्ली एका भीषण स्फोटाने हादरली. बघूया नेमकं काय घडलं होतं. ही घटना घडली ऐतिहासिक लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ आणि तीही संध्याकाळच्या ऐन गर्दीच्या वेळेत. सुरुवातीच्या आकड्यांनुसार या स्फोटात तब्बल 13 जणांचा मृत्यू झाला. आणि इतकंच नाही, तर 20पेक्षा जास्त लोक गंभीर जखमी झाले होते. स्फोट इतका जबरदस्त होता की गाडीच्या अक्षरशः चिंध्या उडाल्या आणि आसपासच्या गाड्यांनाही आग लागली. लगेचच सगळा परिसर सील केला गेला आणि तपास थेट NSG आणि NIAकडे सोपवण्यात आला. मग तपासात त्या गाडीचा माग काढण्यात आला आणि एक खूप मोठा योगायोग समोर आला. झालं असं की स्फोटाच्या काही तास आधीच फरीदाबादमध्ये पोलिसांनी एक मोठी कारवाई केली होती. तब्बल 2900 किलो स्फोटकं आणि ह्याचा संबंध थेट दोन काश्मीरी डॉक्टरांशी जोडला गेला. आता तपास यंत्रणांसमोर एकच प्रश्न होता, फरीदाबाद आणि दिल्ली यांचा काही संबंध आहे का? आणि कनेक्शन सापडलंच. स्फोट झालेली गाडी पुलवामाच्या एका डॉक्टरची निघाली. हे सगळे धागेदोरे जुळवल्यावर पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता की हा एक फिदाईन अटॅक म्हणजे आत्मघाती हल्ला होता. साहजिकच यानंतर देशभर खळबळ उडाली. दिल्ली, मुंबईसारख्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी केला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दुःख व्यक्त केलं आणि तातडीनं एक उच्चस्तरीय बैठक बोलावली. बाकीच्या राजकीय नेत्यांकडूनही तीव्र प्रतिक्रिया आल्या. सगळ्यांनीच जलद तपासाची मागणी केली. या घटनेकडे जगाचंही लक्ष होतं. अनेक देशांनी त्यांच्या नागरिकांसाठी ॲडवायझरी जारी केली. आणि अशा घटनांनंतर जे होतं तेच झालं. सोशल मीडियावर खोट्या बातम्यांचा पूर आला. एक उदाहरण बघूया. दिल्ली स्फोटाचा म्हणून जो फोटो फिरत होता, तो खरं तर 2024च्या बेरूत हल्ल्याचा होता. हे आपल्याला विचार करायला भाग पाडतं की अशा काळात सत्य शोधणं किती मोठं आव्हान असतं, नाही का?